दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या पदार्थांमध्ये भेसळीचे प्रमाण चांगलेच वाढले. याच पार्श्वभूमीवर अन्न आणि औषध प्रशासनाने कारवाया सुरू केल्यात. अन्न व औषध प्रशासन nashik कार्यालय हे जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने भेसळखोरांवर नजर ठेवून नेहमीच कारवाया करत असते. याच पार्श्वभूमीवर सिन्नर एम I D C येथे देखील अन्न आणि औषध प्रशासनाने कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक अकरा जुलै रोजी पथकाने सापळा रचून सिन्नर एम I D C येथे एका दूध व दुग्धजन्य पदार्थ तयार करणाऱ्या Yashvi milk and milk products येथे धाड टाकली असता पनीरचे उत्पादन विक्रीसाठी सुरू असल्याचे आढळले. त्या अनुषंगाने अन्न सुरक्षा अधिकारी सुवर्णा महाजन यांनी सदर कारखान्याची अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत सखोल तपासणी केली असता त्या ठिकाणी पनीर बनविताना रिफाईंड पामोलिन तेल, वे परमिट पावडर, ग्लिसरॉल मोनोस्टेरिट या भेसळकारी पदार्थाचा वापर करताना आढळल्याने श्रीमती महाजन यांनी घटनास्थळी उत्पादित पनीरचा एकूण त्रेपन्न हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा तीनशे चौदा किलो साठा जप्त केलाय. सदरची कारवाई सह आयुक्त nashik विभाग शैलेश आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त उदय दत्त लोहकरे, अन्न सुरक्षा अधिकारी अविनाश दाभाडे व अन्न सुरक्षा अधिकारी सुवर्णा महाजन, योगेश देशमुख, नमुना सहाय्यक विकास विस्पुते, वाहन चालक साबळे यांच्यासह पथकाने केली आहे. सदर प्रकरणी घेतलेले नमुने हे अन्न विश्लेषक अन्न चाचणी प्रयोगशाळा येथे पाठवण्यात आले असून अहवाल अद्याप प्रलंबित असून अहवाल प्राप्त होताच संबंधितांवर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, सिन्नर.